सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे संत्रा फळगळ पिकांच्या नुकसानीची आणि केळी उत्पादक शेतकऱ्यांना 500 रुपये प्रति क्विंटल भाव फरक मिळणं याबाबत तहसीलदार आणि कृषी मंत्र्यांना निवेदन. तहसीलदार यांचं तात्काळ नुकसान तपासणीचे निर्देश. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस ओबीसी विभाग आणि नुकसानग्रस्त शेतकऱ्यांकडून जळगाव जामोद तालुक्यात ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025 मध्ये सततचा पाऊस आणि अतिवृष्टीमुळे संत्रा फळगळ, कापूस, सोयाबीन, भाजीपाला आणि इतर पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये झालेल्या नुकसानाबाबत निवेदन देण्यात आलं. सदर निवेदनात नमूद केलं आहे की सदर नुकसानीची शेतकऱ्यांना तात्काळ सरसकट मदत आणि विमा मिळावा आणि केळीचे दर कोसळल्यामुळं झालेल्या नुकसानाकरिता म्हणून केळी उत्पादक शेतकऱ्यांना 500 रुपये प्रति क्विंटल नुकसान भरपाई म्हणून मिळावेत ही विनंती. तालुक्यातील जामोद, सुनगाव, रसलपूर, निमखेडी, कुंवरदेव, उसरा बुद्रुक, उसरा खुर्द, चालठाणा खुर्द, चालठाणा बुद्रुक, सोनबर्डी, कहूपट्टा, वावडी हरदो, गोराळा, कौलखेड, तरोडा खेल लोण, खेल शिवापूर, खेल वर्गे, खेल माळी, खेल पारस, वनूर, सजनपुरी, राजुरा बुद्रुक, राजुरा खुर्द, महमदपूर, ततारपूर, खामखेड, पिंपळगाव, आसलगाव, खेरडा, वडशिंगी, भेंडवाळ आणि इतर गावांमध्ये पिकांचं अतोनात नुकसान झालं. सततचा पाऊस, अतिवृष्टी, कीड आणि विविध रोगांमुळे संत्रा फळगळ, कापूस, सोयाबीन, भाजीपाला आणि इतर पिकांच्या मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. यावेळी बोलताना जिल्हा कार्याध्यक्ष समाधान दामधर यांनी दिवाळीपूर्वी सदर नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करावी, अन्यथा तीव्र आंदोलन करण्यात येईल असे परखड मत व्यक्त केलं. यावेळी काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे पदाधिकारी, परिसरातील शेतकरी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व जळगाव तालुक्यातील तमाम शेतकरी यांच्यामार्फत तहसीलदार जळगाव जामोद तथा अध्यक्ष तालुका पीक विमा समिती यांच्यामार्फत SDO, राज्याचे कृषीमंत्री, पालकमंत्री, जिल्हा कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांना शेती नुकसानीबाबत निवेदन देऊन नुकसान भरपाई व पीक विमा तात्काळ मिळण्याबाबत मागणी करण्यात आली आहे. आपल्या सर्वांना माहिती आहे, मागील ऑगस्ट व सप्टेंबर महिन्यात जळगाव जामोद तालुक्यात झालेला अतिवृष्टी, सततचा पाऊस, तसेच सोयाबीनसारख्या पिकावर येलो अँड मोजाईक, कापसावरती बोंड काळवळणे आणि केळीमध्ये भाव कोसळणे यामुळे तालुक्यातील शेतकरी फार कोलमडला आहे. आम्ही या निवेदनाद्वारे मागणी केली आहे की तालुक्यातील सर्व मंडळामध्ये तात्काळ लाक्षणिक प्रातिनिधिक पंचनामे करून तेथील सर्व पिकांकरता जसे सोयाबीन, कापूस, केळी, विशेषतः संत्रा, आंबेबहारची जी फळगळ झाली आहे याकरता पंचनामे करून शेतकऱ्यांना दिवाळीपूर्वी त्यांच्या खात्यात मदत मिळावी, नाहीतर ही आपल्या तालुक्याची शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात गेल्याशिवाय राहणार नाही. तरी मायबाप सरकारला आमच्या तमाम शेतकरी बांधवांकडून विनंती आहे की आमची दिवाळी गोड व्हावी याकरता या दिवाळीपूर्वी सर्व पीक नुकसानीचे भरपाई व विमा आमच्या खात्यात सरसकट जमा व्हावा ही विनंती आणि मागणी. आणि जर ही मागणी पूर्ण झाली नाही तर शेतकरी दिवाळीच्या वेळेस रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, याची आम्ही ग्वाही देतो. धन्यवाद.